बातमी मनसेची. मनसेचा मेट्रो स्थानकाच्या इंग्रजी नावांना विरोध करण्यात आलाय. सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनचं इंग्रजीमध्ये नाव आहे. मनसेनं यावर संताप व्यक्त केलाय. मराठीमध्ये नाव द्या नाहीतर काचा फोडू, मनसेनं मेट्रो प्रशासनाला हा थेट इशारा दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा मुंबईकरांसाठी आणि मराठी भाषेसाठी ॲक्टिव्ह मोडवर आलेली पाहायला मिळते. सध्या मुंबईमध्ये मेट्रोची कामं गेल्या काही वर्षापासून जोरदार सुरू आहे आणि यामध्येच आता मेट्रो 3चं काम हे पूर्ण झालेलं असून आता स्थानकांना नाव देण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनला इंग्रजी भाषेमध्ये नामांकन करण्यात आलं असून याचा आक्षेप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घेतलाय आणि समजा हे नाव बदल नाही केलात तर मराठीमध्ये नाव किंवा नाही दिलं तर काचा फोडण्याचा इशारा देखील मनसेनं दिला. मनसेचा मेट्रो स्थानकाच्या इंग्रजी नावांना विरोध आहे आणि त्यासाठीच मनसेनं हा इशारा दिलेला आहे. जर नाव मराठीमध्ये केलं नाहीत तर काचा फोडू असा थेट इशारा मनसेनं दिलेला आहे. सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन असं हे नाव आहे, जे नाव इंग्रजीमध्ये मेट्रो प्रशासनानं दिलेलं आहे आणि ते नाव मराठीमध्ये करावं अशी मनसेची मागणी आहे आणि यासाठीच मनसेनं हा इशारा दिलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. शुभम, मनसे सध्या मराठीच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. याआधी देखील बँकमध्ये जाऊन मराठी भाषेचा आग्रह मनसेनं केला. आता मेट्रो स्थानकाच्या नावांवरून पुन्हा एकदा मनसे आक्रमक झालेली आहे. काय सविस्तर तपशील आहे?
अगदी बरोबर तेजस, मनसे जी आहे ती आता पुन्हा एकदा आक्रमक झालेली आहे, कारण की मेट्रोची कामं जी आहेत ती मुंबईमध्ये पूर्ण होताना दिसून येतात आणि त्यामध्येच जे आहे या ठिकाणी बघू शकतो सिद्धिविनायकचं जे मेट्रो स्टेशन आहे, भूमिगत मेट्रो स्टेशन आहे हे, आणि या मेट्रो स्टेशनला सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन असं इंग्लिशमध्ये जे आहे लिहिण्यात आलेलं आहे या ठिकाणी. आणि यावरूनच जे आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे आहे आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे नाव आहे हे मराठीमध्ये तुम्ही लिहा आणि समजा पुढील 2 ते 3 दिवसात समजा हे नाव बदलण्यात नाही आलं किंवा मराठीमध्ये लिहिण्यात नाही आलं तर मग आम्ही तर त्या या विरोधात जे आहे तीव्र आंदोलन जे आहे ते करणार आहेत. आणि असा देखील इशारा दिलेला आहे मेट्रो प्रशासनाला की हे या काचा ज्या आहेत त्या आम्ही फोडून टाकू, असा इशारा जो आहे तो त्यांनी थेट दिलेला आहे. खरं तर मनसेचे पदाधिकारी संतोष धुरी यांच्याकडनं हा इशारा देण्यात आलेला आहे. सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनच्या मागच्या बाजूचं हे भूमिगत मेट्रो स्टेशन आहे आणि याच मेट्रो स्टेशन बाबत जो आहे त्यांनी जो आहे आक्षेप घेतलेला आहे. मात्र तेजस, अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मेट्रो स्थानकांनी जे आहे नाव देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि इथे बघू शकतो ICICI Lombard Siddhivinayak आणि ICICI Lombard Siddhivinayak असे दोन्ही मराठी आणि इंग्लिशमध्ये ही नावं जी आहेत ती या ठिकाणी जे प्रवेशद्वार आहे या मेट्रो स्टेशनचं त्याला देण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी एक जाहिरात कदाचित लावलेली आहे, त्या जाहिरातीवरनं जो आहे हा वाद निर्माण झालेला आहे का की मेट्रो प्रशासनाच्या कुठल्या या जाहिरातावरनं निर्माण झालेला आहे का हा वाद, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि यावर आता मेट्रो प्रशासन काय हालचाली करतं, नावामध्ये बदल करतं की सदर लावलेला फलक हा काढून घेतं, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
अगदी अगदी शुभम, पण याच नावापुरता मनसेचा आक्षेप आहे की अजून काही जी स्थानकं आहेत त्या नावांबद्दल देखील मनसेचा आक्षेप आहे आणि या नावाबद्दल मेट्रो प्रशासनाने काही खुलासा केलाय का?
अर्थातच मुंबईमध्ये मेट्रोची कामं जी आहेत ती पूर्ण होत आहेत आणि नामांकनाचं नाव जे आहे ते आता काम जे आहे ते आता सुरू आहे. आणि काही दिवस आधीच जे आहे सिद्धिविनायक ICICI Lombard Siddhivinayak असं नाव जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्यावरनं मनसेने आक्षेप घेतलेला आहे. अनेक मेट्रो स्थानकांवरची कामं जी आहेत ती अजून देखील सुरू आहे, मात्र दादर हे प्रमुख स्थान आहे मनसेचं आणि याच ठिकाणी संतोष धुरी यांच्याकडनं हा आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला आहे की मराठीमध्ये नावं लावा अन्यथा आम्ही काचा फोडूयात. अजून कुठले मेट्रो स्थानक आहेत का आणि त्यावर मनसे आक्षेप घेतं का मुंबईतील, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या सिद्धिविनायक मेट्रो स्थानकबद्दल हे सर्व वाद जो आहे तो चिघळण्याचे संकेत जो आहे तो दिसत आहेत.
अगदी अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.